पनवेल तालुक्यातील चिपळे ते वावंजे रस्ता अरुंद असल्याने अपघाताचं सत्र सुरू आहे. मागील 2 दिवसांमध्ये या मार्गावर दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये एका महिलेचा मृत्यू तर एकूण 5 जण जखमी झाल्याची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 21 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता हरिग्राम ते केवाळे या गावादरम्यान एका रिक्षाच्या अपघातामध्ये रिटघर गावातील नागूबाई भगत यांनी जीव गमावला, तर दुंद्रे गावातील जयश्री माळी आणि केवाळे गावातील आनंती डांगरकर या दोघी जणी जखमी झाल्यात. रिक्षा चालकाने एका भिंतीला ठोकर दिल्याने हा अपघात घडला. तसेच दुसऱ्या घटनेत सोमवार दिनांक 20 मे रोजी दुपारी 3:45 वाजता हरिग्राम गावालगत साई एकविरा धाब्यासमोर खानाव येथे राहणारे शुभम आणि आदित्य पाटील हे दोघे दुचाकीवरून प्रवास करत असताना भरधाव इर्टिका कारने दुचाकीच्या उजव्या बाजूला धडक दिली. या अपघातात शुभमच्या पायाला जबर मार लागलाय. या अपघाताच्या सत्रामुळे रस्ता दुरुस्तीसारख्या पायाभूत सुविधा सिडको मंडळाने तातडीने उभाराव्यात अशी मागणी गावकऱ्यांकडून होतेय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.